नमस्कार मित्रांनो, सध्या आपण बातम्यांमधून रोज ऐकतो आहोत की चीनमध्ये पुन्हा उद्रेक झाला आहे, चीनमध्ये पुन्हा हाहाकार झाला आणि आजची लेटेस्ट बातमी म्हणजे आपल्या भारतामध्ये सुद्धा याची एक केस सापडली आहे, म्हणजे आतापर्यंतच्या माझ्या माहितीनुसार. चला तर मग आपण HMPV म्हणजेच ह्युमन मेटानिमो व्हायरस याविषयी महत्त्वाची माहिती जाणून घेऊ. आता हा व्हायरस काय आहे, तो कसा पसरतो आणि त्याची आपण जर कोविडशी तुलना केली आणि आपण स्वतःचा यापासून बचाव कसा करू शकतो यासाठी संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. हे बघा, HMPV म्हणजे काय आहे, तर HMPV म्हणजे ह्युमन मेटानिमो व्हायरस, की जो श्वसन संस्थेला प्रभावित करणारा एक व्हायरस आहे. लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक आणि कमी प्रतिकारशक्ती असलेल्या लोकांमध्ये हा अधिक दिसतो. 2001 सालीच याचा शोध लागला, हा काही नवीन नाही आहे. हा फ्ल्यू किंवा सर्दीप्रमाणे लक्षणं दाखवतो, पण काही गंभीर प्रकरणामध्ये फुफ्फुसाच्या संसर्गाला सुद्धा हा कारणीभूत ठरू शकतो. आता HMPVचा प्रसार कसा होतो? खोकणं, शिंकणं यामुळं हवेतून याचा प्रसार होत असतो किंवा एखाद्या संसर्गिक वस्तूवरून किंवा थेट कोणाला जर स्पर्श केला तर याचा प्रसार होतो. अगदी वर्षभर कोणत्याही वेळी हा होऊ शकतो, पण हिवाळा आणि वसंत ऋतूमध्ये याचा जास्त प्रभाव प्रसार होत असतो. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याची लक्षणं काय आहेत, तर साधा सर्दी, खोकला, घसा खवखवणे, ताप, अंगदुखी आणि काही लोकांमध्ये श्वास घ्यायला त्रास होणं. लहान मुलांमध्ये ब्रॉन्किओलायटिस किंवा निमोनियासारखी सुद्धा गंभीर लक्षणं या आजारामध्ये जाणवत असतात. आता कोविडशी तुलना आणि सध्याची परिस्थिती जर बघायला गेलं तर कोविडशी तुलना, कोविड-19च्या तुलनेमध्ये HMPVचा संसर्ग हा कमी तीव्र आहे. याचा जर मृत्यूदर, कोविडचा मृत्यूदर जो आहे तो 1.2% ते 2.3% होता. HMPVचा 0.1%पेक्षा कमी आहे. हा लहान मुलांमध्ये दिसतोय, तर कोविड सर्व वयोगटामध्ये दिसत होता. आता सध्याची जी परिस्थिती आहे, सध्या विशेषतः चीनमध्ये रुग्णालयामध्ये लहान मुलांची रुग्णसंख्या बऱ्यापैकी वाढते आहे. आता जागतिक आरोग्य संघटना किंवा WHO आणि भारताचं जे काही आरोग्य मंत्रालय आहे यांनी मात्र याच्या बाबतीत अजूनही कुठलाही रेड अलर्ट जारी केलेला नाही आहे. तज्ज्ञांच्या मतानुसार कोविडसारखा मोठा संसर्ग होण्याची शक्यता सध्या तरी खूप कमी आहे. आता याचा प्रतिबंध कसा करायचा, तर सगळ्यात महत्त्वाचं कोविडसारखे आपण हात स्वच्छ साबणाने धुणं खूप महत्त्वाचं आहे. शिंकताना, खोकताना नाकातोंडावर रुमाल धरणं गरजेचं आहे. आजारी व्यक्तींच्या संपर्कात जाणं टाळणं गरजेचं आहे. खेळणी किंवा घरातल्या वस्तू स्वच्छ ठेवणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये उपचार, आता याच्यासाठी कुठलंही औषध किंवा लस सध्या तरी बाजारामध्ये उपलब्ध नाही आहे, पण सौम्य लक्षणासाठी तुम्ही पुरेशी विश्रांती घ्या, भरपूर हायड्रेशन म्हणजे पाणी भरपूर प्या. गंभीर लक्षणावर रुग्णालयामध्ये नक्कीच याच्यावर उपचार करण्यात येतील.
पण मित्रांनो, हा HMPV virus हा साध्या लक्षणांपासून गंभीर आजारापर्यंत जाऊ शकतो. योग्य काळजी जर घेतली तर तो टाळतासुद्धा येऊ शकतो. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल ना, तर आमच्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आरोग्याची काळजी घेणं हाच सुरक्षिततेचा सर्वात सोपा मार्ग आहे. धन्यवाद.